नमस्कार मंडळी, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे मित्र हो. तर चला आपलं या ठिकाणी आतापर्यंत आपण शब्दांच्या आठ जाती पाहत आहोत. शब्दांच्या आठ जातीपर्यंत आपण केवल प्रयोगी या शब्दांच्या आठव्या जातीपर्यंत आज आपण आलेलो आहोत. चला तर थोडंसं फास्ट रिव्हिजन घेऊ होता, जास्त वेळ न लावता, कारण की आपला केवल प्रयोगी हा प्रकरण या प्रकरणाचा आपला संपूर्ण परिपूर्ण असा अभ्यास करायचा आहे मित्र हो. ठीक आहे. तर आपण सुरुवातीला काय बघितले, शब्दांच्या आठ जाती. शब्दांच्या आठ जातीपैकी आपण बघत आहोत नाम आणि सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे सव्यय. त्याच्यानंतर बघितले क्रियाविशेषण, क्रियाविशेषण अव्यय बघितलं. त्याच्यानंतर आपण बघितलं की शब्दयोगी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय आणि त्याचनंतर आपण महत्त्वाचा पॉईंट मध्ये बघितला आपण उभयान्वयी अव्यय. अशा आपण शब्दांच्या या ठिकाणी बाकीचे चार जाती आणि हे चार जाती अशा एकूण आठ जातीचा आपण अभ्यास या ठिकाणी केलेला आहे. <clears throat> Okay, तर तुम्हाला नेहमीप्रमाणे रिक्वेस्ट आहे, तुम्ही चॅनलवर नवीन असाल, आता पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून मराठी व्याकरणाची परिपूर्ण अशी माहिती भेटू शकते. ओके, तर आज पण आहोत केवळ प्रयोगी अव्यय. ओके, आता तुम्हाला प्रश्न मी विचारू शकतो, केवळ प्रयोग प्रयोगी जे अव्ययाची जात आहे ते सव्यय आहे का अव्यय आहे, बदलणारी आहे का न बदलणारी आहे? तर ते न बदलणारी आहे. न बदलणारी कशानुसार न बदलणारी आहे, तर त्या ठिकाणी विभक्ती असेल, वचन असेल, लिंग असेल, याच्यानुसार न बदलणारी या ठिकाणी जात आहे, ते म्हणजे केवळ प्रयोगी अव्यय. तुम्हाला दुसरा प्रश्न मी केला असा उपस्थित केला, तर केवळ प्रयोगी अव्ययांचे अव्यय कोणते आणि केवळ प्रयोगी अव्ययांचे प्रकार किती आहेत आणि कोणते, असा प्रश्न जर केला तर केवळ प्रयोगी अव्ययांचे प्रकार नऊ आहेत. आता कोणते आहेत हे पाहण्यापूर्वी तुम्हाला चॅनलला काय करावं लागते, सबस्क्राईब आणि लाईक करून घ्यावं लागते. ओके मित्रो, <clears throat> तर चला, तर केवळ प्रयोगी अव्यय पाहण्याचं आहे आपल्याला संपूर्ण या ठिकाणी आतापर्यंत आपण अभ्यास केलेला आहे. तर नामापासून तर केवळ प्रयोगी अव्ययापर्यंत पोहोचलो. ओके, तुम्हाला जास्त व्हिडिओ तर पाहायचे असतील याच्या अगोदरचे, तर तुम्ही एक मराठी व्याकरण म्हणून एक प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टवर जायचा आणि संपूर्ण या ठिकाणी बाबीचा आपण अभ्यास करायचा. आतापर्यंत आपले सात व्हिडिओ झाले आहेत, कशाबद्दल, तर ह्या शब्दांच्या आठ जातीबद्दल मराठी व्याकरणामध्ये. या ठिकाणी आठवा व्हिडिओ आपण तुमच्यासमोर उपस्थित करत आहोत मित्र हो. ठीक आहे, आता केवळ प्रयोगी अव्यय म्हणजे काय एक सांगतो. केवळ फक्त केवळ काय होतो, प्रयोग होतो. प्रयोग म्हणजे उपयोग. आपल्या मनातील भावना किंवा वृत्ती ज्यावेळेस बाहेर येत असते, ओके, काय होते, मनातील वृत्ती किंवा भावना ज्यावेळेस बाहेर येत असते त्यावेळेस नुसता प्रयोग आपल्यावर होत असतो, आपल्या ह्या शरीरावर काहीतरी प्रयोग होत असतो, त्यावेळेस उपयोग होत असतो, त्याला केवळ प्रयोगी अवयव म्हणतात. सोप्यात सोपी एकदम भाषा. ओके, आता पहा मित्रो, उदाहरणामध्ये मी काय केलं, अरे रे सचिन आऊट झाला, उदाहरण काय सांगितलं, अरे रे सचिन आऊट झाला, म्हणजे आपल्याला एक वेगळं वाटलं की अरे काय यार सचिन आऊट झाला. दुसरं वाक्य मी त्यासोबत वापरलं, शाबास तू परीक्षेमध्ये नव्याण्णव टक्के मार्क घेतले, आनंद झाला. आणि लक्षामध्ये त्याच अबाबा बाबा केवढा मोठा साप हा, अरे रे तू नापास झालास. म्हणजे एक मनातील भावना ज्यावेळेस व्यक्त होत आहे, बरोबर आहे, आणि आपल्या थोडं काहीतरी बावडीवर शरीरावर काहीतरी त्याचा गुण दाखवत आहे, वृत्ती दाखवत आहे, त्यावेळेस केवळ प्रयोग होत असतो. फक्त कशामध्ये होत असतो, त्या वाक्यामध्ये होत असतो. ओके, म्हणून त्याला केवल प्रयोगी अव्यय असे म्हणत असतात ते. आता केवल प्रयोगी अव्ययांचे प्रकार नऊ आहेत. या नऊ प्रकारांचा आपल्याला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. ओके, तर पहिला प्रकार पाहूया. ते काही पहिला प्रकार आहे हर्षदर्शक. आता हर्षदर्शकमध्ये कोणकोणते या ठिकाणी वाक्य वाक्याच्या माध्यमातून शब्द येतात, ते शब्द तुम्हाला सांगून टाकतो, लक्षात ठेवायचे. तुमच्याकडे तुम्ही अभ्यास करत असाल, तुमच्याकडे वही असेल, पेन असेल जवळ घ्यायचं. तुमच्याकडे मराठी व्याकरणाचं काहीतरी कमतरता असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि शॉर्टकट पाहिजेत असेल तर लिहून घ्यायचं. ओके, आता हर्षदर्शकचा कोणकोणते शब्द येतात बघा. आहा हा पहिला शब्द, दुसरा आहा, तिसरा अहा आणि चौथा वा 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 ओ. असे ज्यावेळेस शब्द येत असतात, हो शब्द जरी येत असेल तर ते हर्षदर्शकचे शब्द असतात. आहा हा आहा अशा पद्धतीने. ओके, नंतर नेक्स्ट दुसरा आहे शोकदर्शक. शोकदर्शकमध्ये शिव शिव, हर हर, अरे देवा, अगाई, आई ग, हाय हाय, ऊ आओ, अरे रे रे, ज्यावेळेस असे शब्द येत असतील तो शोकदर्शक असते. आणि एक तुम्हाला सांगतो मित्र, शोकदर्शक आपल्याला माहीत आहे, त्या ठिकाणी थोडं दुःख असते, शोक असते, शोककळा असतात, मनावर थोडीशी काहीतरी वेगळं वाटते की अरे असं होऊ नये पण झालं त्या वाक्यामध्ये, बरं काय वाक्यामध्ये होत असेल तर लक्षात घ्यायचं की शोकदर्शकचं वाक्य आहे. आणि शोकदर्शक कशाचं आहे तर फक्त केवल प्रयोगीचं या ठिकाणी जात आहे, हे बी लक्षात ठेवायचं. नंतरचा पाहता आता याच्यामध्ये उदाहरण सांगतो सांगतो आता शोकदर्शक. अरे आता सांग, अरे रे सचिन आऊट झाला, हे एक शोकदर्शकचं आहे, असं व्हाय पाहिजेत नव्हतं पण झालं. आणि लक्षात ठेवायचं, हे जे वाक्य येत असता असेल आणि सुरुवातीला फक्त केवळ प्रयोगीचे शब्द येत असतात ते. मी काय सांगितलं, केवळ प्रयोगीचा शब्द जे येत असेल तर वाक्याच्या सुरुवातीलाच येत असते. काही दोन तीन असे अपवाद आहेत ते शेवटी किंवा मध्यस्थी किंवा येत असतात ते, परंतु आणि शेवटी केवळ प्रयोगीचं असं उद्गाराचे काय असं वाक्य असेल तर शोकदर्शक सॉरी केवळ प्रयोगीचं काय असते वाक्य असेल.
नंतरचं आश्चर्यदर्शक. एखादी गोष्ट पाहिली नाही पण एकदमच समोर आली तर आपला आश्चर्य वाटते. उदाहरणामध्ये असं आपण गाडी घेऊन टू व्हीलर्स किंवा फोर व्हीलर्स गाडी घेऊन चालले आणि एकदम समोर वाघ आला, काय वाटते? एकदम शॉक वाटतो आणि आश्चर्य वाटते, अरे बापरे, अरे बापरे. तुरंत काय ते, अरे बापरे केवढा मोठा साप हा, आबा बाबा एवढं मोठं पाणी, अरे बापरे एवढा मोठा पहाड किंवा उंच पर्वत. म्हणजे आश्चर्य वाटणारी गोष्ट. एखाद्याने आपल्याला काहीतरी गिफ्ट आणली, एखाद्याने वाढदिवसाला काय आणली, गिफ्ट आणली आणि एकदमच त्याने आपल्यासमोर ठेवली तर आपण एकदम शॉक होतो, अरे बापरे एवढा मोठा गिफ्ट. म्हणजे अशा वेळेस ज्यावेळेस हे शब्द येत असतील मित्र हो, कसे आश्चर्य दशा, आहा, आहो, आबा बाबा बाबा, आवा, अरे बापरे, अरे बा, अशा वेळेस ज्यावेळेस शब्द येत असतील तर ते कशाचे आश्चर्य वाटणारे आश्चर्यदर्शकचे शब्द असतात ते. ओके. नंतरचा प्रशंसादर्शक. प्रशंसा केली, कुणीतरी आपलं कौतुक कौतुक आणि कौतुकच केलंय तर प्रशंसा झाली. शाबास, तू परीक्षेमध्ये नव्याण्णव टक्के मार्क घेतले, काय केलंय, काय झाली तशी प्रशंसा झाली. छान छान, वा वा, छान छान, खूप छान काम केलं, वा वा वा, करावं तेवढं कौतुक कमीच आहे, शाबास, छान, ठीक, अशा पद्धती शब्द येत असतील. खासी हा शब्द येत असेल, पकड, ठीक, ज्यावेळेस शब्द येत असतील मित्र हो ते कशाचे असतात, प्रशंसा करणारे शब्द असतात, हे लक्षात ठेवायचं असते. नंतर संमतीदर्शक. हां, मला काम करण्याची संमती आहे. कधी मध्यस्थी संमती शब्द येत असेल, कधी वाक्य येत असेल तर हे वाक्य कशाचं आहे, केवल प्रयोगी आहे, उभयान्वयी आहे, शब्दयोगी अव्ययी आहे का क्रियाविशेषण आहे, अशा पद्धतीनं ऑप्शनमध्ये येत असतील तर ते कशाचं आहे, केवल प्रयोगीचं आहे. हां, मला काम करण्याची संमती द्या, हा संमती शब्दामध्येच आला, लक्षात घ्या. मी वाक्य काय केलं, मला काम करण्याची संमती द्या आणि संमती खाली अंडरलाईन केलं, हे खालीलपैकी कोणत्या शब्दांची जात आहे असा प्रश्न तुमच्या समोर उपस्थित झाला तर मित्र लक्षात घ्यायचं ते केवळ प्रयोगी अव्ययांचं आहे. आणि संमतीदर्शकमध्ये कोणकोणते शब्द येतात हे मी तुम्हाला सांगणार आहो. संमती म्हणजे ठीक, जी हा, ठीक आहे, बरं आहे, अच्छा, जी हा. आलं लक्षामध्ये? आपण म्हणतो ना, हां ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, काय म्हणतो, ठीक आहे, तुम्ही माझं काम केले, अच्छा अच्छा चांगलं वाटले, अच्छा अच्छा, हा शब्द सुद्धा काय संमतीदर्शकचा आहे मित्र हो. नंतरचा बघूता विरोधदर्शक. या वाक्यामध्ये या ज्या आपल्या सॉरी या विरोधी दर्शकमध्ये विरोध वाटतो हे की नाही, तिरस्कार वाटतो थोडासा.
विरुद्ध वाटतो. म्हणजे याच्यामध्ये हाय छू हट उठ छी नको असं यावेळेस ज्यावेळेस विरोध दर्शक वाटणारा शब्द जर तुमच्या समोर येत असेल तर ते कशाच असते? केवल प्रयोगी अव्ययांचा प्रकार आहे. छे, आता एक उदाहरण सांगतो. छे असं नाही व्हायला पाहिजे, छे मला काम करावं वाटत नाही, छे मला नाही आवडत, विरोध केला आपण त्याला. लक्षामध्ये अशा पद्धतीने ज्यावेळेस शब्द येत असेल तर कशात असते? आज केवळ प्रयोगीच असते. नंतर तिरस्कार दर्शक. बघा, विरोधी दर्शक आणि तिरस्कार करणे थोडा फरक आहे. विरोध करणे आणि तिरस्कार करणे, तिरस्कार थोडासा वेगळा असतो आणि विरोध करणे थोडा वेगळा भाग आहे. तिरस्कारमध्ये काय येते? ठीक, छू, थू, छी, इच्छा, हुडत, हुट, छत अशा पद्धतीनं छी तिरस्कार केला म्हणजे तिरस्कार दर्शक येत असतात. नंतरचं आहे संबोधन दर्शक. आठवं संबोधन. बघा, संबोधन करणे म्हणजे काय? तशी थोडंसं सांगणे. अगं, अहो, बरेच जणांचे लग्न झाले असतील त्यांना हा शब्द किंवा थोडासा आठवा प्रकार चांगला वाटतो. अहो इकडे जरा येता का? हे ज्यावेळेस संबोधन केलं, सांगणं, त्याला सांगणं, बोलावणं, त्याला संबोधन केलं म्हणतात ते. अहो बा, अगं इकडे येतीस का? संबोधन करणं, सांगणं, अशा समोर तुमचे वाक्य ज्यावेळेस तुमच्या समोर येत असतील ते असते संबोधन करणे, सांगणे असतात ते. आता आपण संबोधन करणे हा शब्द कुठं पाहिला? संबोधन करणे हा शब्द आपण बघितला विभक्तीमध्ये. ओके, लक्ष आहे शेवटचा. आणि नंतरचा आहे मौनदर्शक. बघा, इथशी मौनदर्शक आणि शोकदर्शक हे जे शब्द आहेत वेगळे आहेत. शोक करणे आणि मौन बाळगणे. ज्यावेळेस शोक होत असतो त्यावेळेस मौन कुठेतरी बाळगावा लागतो, बरोबर आहे. म्हणजे मौनदर्शकमध्ये कोणकोणते शब्द येत असतात ते मौनदर्शकमध्ये जसं चुप, चुपचाप, गप आणि गुपचूप. एक उदाहरण सांगतो, मी गुपचूप खाल्ले. काय सांगितले? मी गुपचूप खाल्ले आणि गुपचूप खाली अंडरलाईन आलं आणि तुम्हाला विचारलं गेलं गुपचूप हा शब्द कोण्या शब्दांची जात आहे, तर गुपचूप शब्द केवळ प्रयोगाची जात आहे. कधी कधी असं होते मध्यस्थी सुद्धा तो शब्द येऊ शकतो, परंतु त्या वाक्याशी त्यांचा एक वेळ वेगळा अर्थ नसते. ओके, आता केवलप्रयोगी अवयव अवयवामध्ये काय असते? केवलप्रयोगी अवयव अवयवामध्ये एक महत्त्वाचं असते की तुम्हाला शब्द आल्यावर केवल प्रयोगीचं एक वाक्य आहे, असं पद्धतीनं उद्गारार्थक शब्द तो वाक्य आहे. तुम्हाला जर तुमच्यासमोर येत असेल केवलप्रयोगी अवयवानंतर शव श प्रत्येक याच्यानंतर ते केवलप्रयोगी अवयवानंतर येत असते, एक चिन्ह येत असेल तर ते केवलप्रयोगी अवयव अवयवाचं काय असते, उदाहरण असते मित्र हो. अशा पद्धतीनं सांगितलं तुम्हाला मी. आता केवलप्रयोगी अवयवामध्ये काय होत असते, केवळ मनातील वृत्ती किंवा भावना ज्यावेळेस व्यक्त होत असतात तो केवलप्रयोगी अव्ययांचं उदाहरण असते, हे लक्षात ठेवायचं असते. आणि केवलप्रयोगी अवय अव्यय जे असतात जास्तीत जास्त पद्धतीनं सुरुवातीला येत असतात ते. ओके, तर अशा पद्धतीनं आपण व्हिडिओ पाहिला. ओके, तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करून घ्या मित्र. ठीक आहे.